दौंड इंदोर एक्सप्रेस गाडीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक्सप्रेस असे नाव देण्यात यावे, तसेच या गाडीचा विस्तार अहिल्यानगर अहमदनगरपर्यंत करावा, अशी मागणी बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे योगदान महाराष्ट्र व मध्य प्रदेशसाठी अतुलनीय आहे. त्यांच्या स्मृतीस आदरांजली ठरावी आणि या भागातील प्रवाशांना अधिक सोयीचा रेल्वेमार्ग उपलब्ध व्हावा, हा यामागचा उद्देश असल्याचेही खासदारांनी पत्रात म्हटले आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांना दिलेल्या पत्रात खासदार पुढे म्हणतात, बीड इंदोर या रेल्वे गाडीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक्सप्रेस असे नाव देण्यात यावे. तसेच अहिल्यादेवी होळकर यांचे योगदान महाराष्ट्रासह मध्य प्रदेशसह अनेक राज्यात महत्त्वपूर्ण आहे. सदरील गाडीला अहिल्यादेवी यांचे नाव दिल्यास सदरील रेल्वेला नवी ओळख मिळेल. सदरील गाडी आता इंदोर ते दौंड अशी चालत आहे. या गाडीचा विस्तार करून अहिल्यानगरपर्यंत करणे आवश्यक आहे. तसे झाल्यास मराठवाड्यातील यात्रेकरू भाविकांना याचा मोठा लाभ होईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवीचे जन्मस्थान अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. मराठवाड्यातील नागरिकांना थेट इंदोरला जाणे सोपे होईल. सदरील सेवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जन्म जयंती एकतीस मे रोजी आहे. तीस मे दोन हजारपासूनच ही रेल्वे सुरू करावी, यामुळे जन्मदिनानिमित्त हा सन्मान ठरेल, असेही जिल्हाध्य जिल जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे. बघूया आता रेल्वेमंत्री खासदारांच्या या मागणीकडे किती गांभीर्याने पाहतात की डोळेझाक करतात, हा येणारा काळच ठरेल. ही मागणी मान्य न केली तर खासदार काय भूमिका घेतात याकडे जिल्ह्यातील जनतेचे लक्ष लागून राहिले आहे, एवढे मात्र नक्की.